नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील सध्याच्या लोकप्रिय मालिकांमधील एक म्हणजे घरोघरी मातीच्या चुली. अनेक कलाकार मंडळी असलेली ही मालिका प्रेक्षकांच्या अल्पावधीतच पसंतीस पडली आहे. याच मालिकेतील एका अभिनेत्रीची एन्ट्री महाराष्ट्राची हास्यजत्रा या लोकप्रिय कार्यक्रमात झाली आहे. नुकताच याचा प्रोमो समोर आला आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा हा छोट्या पडद्यावरील लोकप्रिय विनोदी कार्यक्रम आहे. घरोघरी मातीच्या चुली मालिकेतील शर्वरी म्हणजेच भक्ती देसाई महाराष्ट्राची हास्यजत्रामध्ये झळकणार आहे. नव्या प्रोमोमध्ये भक्ती देसाईची हास्यजत्रेमधील एंट्री पाहायला मिळत आहे. प्रभाकर मोरे यांच्यासोबत भक्तीची विनोदाची जुगलबंदी होणार आहे. त्यामुळे हास्यजत्रेमधल्या कलाकारांनी तिचे स्वागत केले आहे. भक्ती देसाईच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तिने बऱ्याच मराठी मालिकांमध्ये काम केलं आहे. सध्या ती घरोघरी मातीच्या चुली मालिकेबरोबर रंगभूमीवरही जबरदस्त काम करताना दिसत आहे. थेट तुमच्या घरातून या नाटकात भक्ती दिसत आहे. या नाटकातही तिने महाराष्ट्राची हास्यजत्रा कलाकारांबरोबर काम केलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही घरोघरी मातीच्या चुली ही मालिका पाहतात का आणि आपल्यांना आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.